श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या समर्थ दर्शन या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, प्रत्येक महिन्याला शिवरात्री येत असते, पण महाशिवरात्री ही वर्षातून एकदा येत असते. महाशिवरात्री हा दिवस म्हणजे भगवान शंकर आणि माता पार्वती यांचा विवाहाचा हा दिवस आहे. त्यामुळे तो सगळीकडे अगदी मोठ्या दिमाखात हा महाशिवरात्री हा दिवस साजरा केला जातो. त्या दिवशी आपण काही खास सेवा केल्या तर त्याचं फळ सुद्धा आपल्याला लवकर मिळत असतं. आणि भगवान भोलेनाथ हे त्यांच्या नावामध्येच आहे. भोलेनाथ असे आपले भगवान शंकर आहेत, तर भगवान शंकरांना प्रसन्न करून घेणं सुद्धा तेवढंच सोपं आहे. साध्या सेवेने आपण भगवान भोलेनाथांना आपण प्रसन्न करून घेऊ शकतो. तर बघा, म्हणजे आपण तशा तर भगवान शिवाच्या भरपूर अशा सेवा आहेत, त्यापैकीच आता आपल्या आज आपण नंदीपक्ष म्हणजे काय, नंदी पक्षाची जी सेवा आहे तर ती कशी करायची आहे, कशी करायची आहे, कोण कोणी कोणी करू शकतं ही सेवा, याबद्दलचा हा व्हिडिओ आहे. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. नंदीपक्ष पक्षाला आता सुरुवात होते. तर नंदीपक्ष म्हणजे काय, तर नावाचे जे ऋषी होते तर त्यांनी भगवान शिवांची शिव पंचाक्षरी जे मंत्र आहे ह्या मंत्राची त्यांनी सेवा केली, त्यामुळे भगवान शिव हे त्यांना प्रसन्न झालेले होते. तर याला नंदीपक्ष असं म्हटलं जातं. तर नंदीपक्ष हा हे पंधरा दिवसांचा आहे. पंधरा दिवस आपल्याला ही सेवा करायची असते. जसं पितृपक्षामध्ये जसा पंधरवाडा असतो तसा नंदी पक्षामध्ये सुद्धा पंधरवाडा असतो. तर पंधरा दिवस ही भगवान शिवाची आपल्याला यामध्ये सेवा करायची आहे. तर बघा, आपली महा या वर्षीची जी महाशिवरात्री आहे तर ती आहे सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. तर महाशिवरात्रीचा दिवस आहे तो आहे सव्वीस तारखेला. तर त्याच्या अगोदर सात दिवस आपल्याला ही सेवेला सुरुवात करायचं आहे आणि महाशिवरात्री झाल्यानंतर सात दिवस म्हणजे चौदा दिवस होतील आणि आपला महाशिवरात्रीचा जो एक दिवस असे पंधरा दिवसांची ही सेवा आहे. तर बघा, अत्यंत साधी सोपी सेवा आहे. या सेवेमध्ये आपल्याला म्हणजे शिव पंचाक्षरी जो मंत्र आहे याचं पठण आपल्याला करायचं आहे. तर बघा, हे पठण आपण कोणीही करू शकतो. तर या सेवेला काहीही बंधन नाही, सगळेजण ही आपण सेवा करू शकतो. तर नंदी पक्षाची जी सेवा आहे तर ती आपण कधी सुरुवात करू शकतो या सेवेला, तर आपल्याला एकोणीस फेब्रुवारीपासून या सेवेला सुरुवात करायची आहे. तर एकोणीस फेब्रुवारी ते पंचवीस फेब्रुवारी आपले सात दिवस होतात. त्यानंतर सव्वीस तारखेला आठ दिवस होतात आणि पुढच्या म्हणजे सहा मार्चपर्यंत पुढचे सात दिवस म्हणजे सहा मार्चपर्यंत आपल्याला ही सेवा करायची आहे. तर बघा, ही ही सेवा आपल्याला संकल्पयुक्त सुद्धा करता येते किंवा संकल्प न करताही आपल्याला ही सेवा करता येते. आपल्या आयुष्यामध्ये काही अडचणी असतील, काही समस्यांना आपल्याला सामोरे जावं लागत असेल, आपले बरेच कामं अडलेली असतील, कामं होत नसतील, नवरा बायकोंचं पटत नसेल, शैक्षणिक अडचणी असतील, व्यवहारिक असतील, कोर्ट कचेरी असेल, तर अशा कोणत्याही समस्या असू द्या, तर आपल्याला यासाठी संकल्प करायचा, आपण महादेवांना संकल्प करायचा आणि त्यानंतर आपण एकोणीस तारखेपासून या सेवेला सुरुवात करू शकतो. तर हा संकल्प कसा करायचा तो बऱ्याच जणांना माहितीच आहे आणि मी माझ्या चॅनलवरती त्याबद्दल व्हिडिओ सुद्धा आहे, तर ज्यांना माहिती नाही त्यांनी नक्कीच बघू शकता. तर बघा, तुम्ही संकल्प करताना त्यांचा पंचाक्षरी जो मंत्र आहे तर तो मंत्र आपण एक वेळेस म्हणू शकतो, तीन वेळेस म्हणा, तुम्ही पाच वेळेस, अकरा वेळेस म्हणा, एकवीस वेळेस म्हणा, तुमच्या इच्छेनुसार तुम्ही कितीही वेळेस हा मंत्र म्हणू शकतात. तर ज्यांना संकल्पयुक्त ही सेवा करायची आहे तर त्यांनी यथाशक्ती असं म्हणून आपल्या सेवेला सुरुवात त्यांनी करू शकता. म्हणजे कदाचित तुम्हाला समजा एखाद्या दिवशी खूप अडचण आली आणि तुम्हाला करणं जमलं नाही ही सेवा, तर ठीक आहे, एक दिवस तुम्ही स्किप करून नंतर तुमची सेवा ही कंटिन्यू करू शकता. त्यामुळेच यथाशक्ती जर तुम्ही म्हणला तर एखादा दिवस खंड पडला तरी चालतं, किंवा संकल्प न करताही आपण फक्त महादेवांची आपण फक्त सेवा किंवा त्यांचे आभार मानण्यासाठी सुद्धा आपण ही सेवा करू शकतो. तुम्ही यामध्ये सुद्धा तुम्ही हा मंत्र जो आहे शिवांचा पंचाक्षरी जो मंत्र आहे तर तुम्ही कितीही वेळेस म्हणू शकता. तर बघा, महादेवांची जी पूजा असते तर ती पूजा नेहमी प्रदोष काळामध्ये केली जाते. म्हणजे प्रदोष काळामध्ये पूजा केलं की त्याला विशेष महत्त्व आहे. म्हणजे संध्याकाळच्या वेळेस आपण ही पूजा करू शकतो. तर तुम्हाला तुम्ही संध्याकाळच्या वेळेस तुम्हाला वेळ भेटत असेल तर तुम्ही तेव्हा सुद्धा हा मंत्र म्हणू शकतात, किंवा तुम्हाला सकाळी जमत असेल तर तुम्ही सकाळी सुद्धा म्हणू शकता. तर तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही ही सेवा नक्कीच करू शकतात. तर हा शिवांचा पंचाक्षरी मंत्र आहे तर तो तुम्हाला यूट्यूबवरती सहज मिळून जाईल, गुगलवरती सुद्धा सहज मिळतो. तर तुम्ही त्याचा स्क्रीनशॉट घेऊ शकता किंवा तुम्ही किंवा तुम्ही एका पेजवर लिहून काढू शकता आणि तुम्ही याचं पठण करू शकता. तर अत्यंत सुंदर असं पंचाक्षरी मंत्र आहे. तर तो असा आहे बघा, नागेंद्रहाराय त्रिलोचनाय भस्मागरागाय महेश्वराय नित्याय शुद्धाय दिगंबराय तस्मै नकाराय नमः शिवाय नमः शिवाय नमः शिवाय. तर असा अत्यंत सुंदर असा मंत्र आहे.
तर त्यातलं हे पहिलं जो श्लोक आहे तर हे पहिलं श्लोक आहे त्यातलं. तर बघा याचा या, याचा जो अर्थ आहे तर तो असा आहे की ज्या गळ्याभोवती सापांचा हार आहे, तीन ज्यांना तीन डोळे आहेत, भस्म अंगराग आहे, दिशा हे त्यांच्या त्यांचे वस्त्र आहेत, त्या अविनाशी महेश्वर स्वरूपांना जे देवांचे देव आहेत अशा देवांना सतशान प्रणाम असा या मंत्राचा अर्थ आहे. तर अत्यंत सुंदर असा हा मंत्र आहे. तर तुम्ही तुम्ही एकदा म्हणलात म्हणजे इतका सुंदर मंत्र आहे की तुम्हाला तो नेहमी नेहमी ऐकावा वाटेल किंवा तुम्ही नेहमी नेहमी तुम्हाला म्हणावा सुद्धा वाटेल. तर तुम्ही तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही नक्कीच ही सेवा करू शकतात. आता समजा आप हे नंदी पक्षाला तर सुरुवात ही एकोणीस पासून तारखेपासून होत आहे आणि तुम्ही हा व्हिडिओ नंतर बघितला, थोडा लेट बघितलात, म्हणजे अगदी वीस पंचवीस तारखेला हा व्हिडिओ बघितला तर तुम्ही त्या दिवसापासूनही नक्की स्टार्ट करू शकतात या सेवेला. म्हणजे जेवढे दिवस तुम्हाला पुढचे भेटतील तर तेवढे दिवस तुम्ही ही सेवा मनोभावे करू शकतात. तर कोणतीही सेवा बघा आपण विश्वासाने केली, मनोभावे केली, अगदी भक्तीने केली तर त्याचं फळ हे नक्कीच आपल्याला चांगलं मिळत असतं. आणि कोणतीही सेवा केलेली कधीच वाया जात नाही. तुम्ही कोण म्हणजे कितीही एक मिनिट जरी तुम्हाला तुम्ही देवाला देत असाल तर त्याचं फळ हे तुम्हाला कधी ना कधी हे नक्कीच भेटत असतं. तर बघा असे अत्यंत साधी सोपी ही सेवा आहे. तर तुम्ही तुम्ही सगळ्यांनी ही सेवा करावी. तर बघा ज्यांनी संकल्प संकल्पयुक्त ह्या सेवेला सुरुवात करणार आहे तर काही नियम यासाठी आहेत. तर त्यापैकी बघा या काळामध्ये म्हणजे या पंधरा दिवसामध्ये तुम्हाला कडकडीत हा मांसाहार हा वर्ज्य करावा लागेल आणि त्यानंतर तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालनही करावं लागेल आणि तुम्हाला परान्नान्न सुद्धा हा वर्ज्य आहे, म्हणजे अगदी दुसऱ्यांच्या हातचं तुम्हाला या काळामध्ये खायचं नाहीये. साधे सोपे नियम आहे. तर ज्यांना शक्य आहे संकल्पयुक्त सेवा त्यांनी नक्की करा. ज्यांना संकल्प न करता अशीच महादेवांची सेवा करायची असेल तर त्यांनी सुद्धा नक्कीच करू शकतात. अत्यंत प्रभावी अशी सेवा आहे. शिवरात्री निमित्त भगवान शंकर हे तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो अशीच महादेवांच्या चरणी प्रार्थना करते, तसंच श्री स्वामींच्या चरणी सुद्धा प्रार्थना करते. अत्यंत छोटीशी अशी माहिती होती. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जे कोणी या चॅनलवरती नवीन आहे तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग परत भेटूया एका नवीन टॉपिकसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आणि सगळ्यांनी कमेंट बॉक्समध्ये सुद्धा हर हर महादेव किंवा श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आणि तुम्ही सगळ्यांनी माझा व्हिडिओ बघितला त्याबद्दल सगळ्यांना धन्यवाद.